राम राम मंडळी. काल खऱ्या अर्थानं पुरंदर केसरीचं मैदान गाजवलं ते म्हणजे cocktel, जिसके आगे भले भले हो जाते फेल असा cocktel आणि त्याच्या जोडीला होता शेवाळ्याबांचा pakharya. म्हणजे खऱ्या अर्थानं जबरदस्त पळ दाखवत काल cocktel आणि पाखऱ्यानं निर्विवाद वर्चस्व राखत पुरंदर केसरीचा मान सन्मान स्वतःच्या नावावर केला. मित्रांनो, कौतुक करावं इतकं कमी आहे cocktel आणि पाखऱ्याचं. त्यासोबतच कौतुक करावं वाटतं कारण कालच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 4 आणि सेमी क्रमांक 5 इतकी अभूतपूर्व लढत झाली. खऱ्या अर्थानं डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली आणि तमाम बैलगाडा शौकीनांना आनंद देऊन गेली. मित्रांनो, हे बैलगाडा क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं, काहीही घडू शकतं. त्यामुळे झालेली लढत नक्कीच प्रेक्षणीय होती आणि मैत्रीपूर्ण होती असंच आपण म्हणायचे. मित्रांनो, सेमी क्रमांक 4मध्ये सर्जा आणि बकासूरची जी लढत झाली त्यामध्ये सर्जा आणि पुष्पानं बाजी मारली खऱ्या अर्थानं, पण तेवढ्याच ताकदीनं बकासूरची आणि बैजाची गाडी पळाली हे पण आपल्याला मान्य करावं लागेल. कारण bakasur एक अपराजित योद्धा आहे. मागच्या सलग 5 मैदानापासून तो कंटिन्यू गुलालात आहे, हे आपण सगळ्यांनी मान्य करायला पाहिजे. एखाद्या मैदानात जरी तो कमी जास्त झाला असला तरी पण आपण चुकीच्या कमेंट करणं टाळायलाच पाहिजे, कारण प्रत्येक बैल आपला आहे. म्हणजे जसं मी सर्जा प्रेमी आहे, bakasur प्रेमी आहे, तर तेवढंच बाकीच्या बैलावर पण आपण प्रेम करायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, सेमी क्रमांक 5मध्ये पण जबराट लढत झाली. लढत होती mathur विरुद्ध cocktel विरुद्ध पिस्टन, म्हणजे अशी तिन्ही मातबर बैलं एकाच सेमी क्रमांक 5मध्ये लागल्यामुळे त्या सेमीची रंगत अजून वाढलेली आणि तो एक प्रकारे फायनलच बघितल्याचा अनुभव आला. आणि खऱ्या अर्थानं त्या सेमीमध्ये सेमी क्रमांक 5मध्ये cocktel आणि पाखऱ्यानं निर्विवाद वर्चस्व राखत त्या सेमीमधनं फायनलला पात्रता मिळवली आणि तीच गाडी फायनलमध्ये सुद्धा प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. म्हणजे ह्यावरूनच आपण कॉकटेलचं सामर्थ्य ओळखू शकतो. म्हणजे cocktel मागच्या सलग 8-10 मैदानापासून कंटिन्यू गुलालात आहे आणि कंटिन्यू मैदानामध्ये ज्या मैदानात जातोय तिथं तो त्याचं वर्चस्व राखतोच राखतोय. म्हणजे नुकतंच मी किनवीच्या मैदानात समोर बघितलं होतं cocktel आणि तिथं त्यांना वर्चस्व कसं राखलं होतं आणि तिथं गुलालात जी गाडी होती ती आपण समोरासमोरच बघितलं होतं. नक्कीच cocktel. मग काही लोकांनी मग mathur प्रेमी होते, त्यांच्या खूप साऱ्या कमेंट आल्या आणि त्यानंतर मला आवर्जून हा व्हिडिओ बनावा लागला की जेवढं कौतुक आपण कॉकटेलचं पाखऱ्याचं केलं तेवढंच कौतुक आपण मथुरचं आणि त्याच्या जोडीला जो हरण्या होता मोरदरीचा त्याचं कौतुक करणं गरजेचं होतं, तेवढंच कौतुक पिस्टनचंही करण्याचं गरजेचं होतं. मथुरचं कौतुक यासाठी जास्त करावं असं वाटतं की लंपीसारख्या मोठ्या आजाराला म्हणजे मात देत आज तो भरपूर दिवसानंतर मैदानात आला आणि त्याचा पळ कुठेही कमी वाटला नाही. म्हणजे काल जरी त्या सेमीमध्ये कॉकटेलचं वर्चस्व जरी राखलं असतं तर म्हणजे जो mathur आहे तो सुद्धा कुठं कमी पडला नाही असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही. mathur आणि हरण्याची जोडी ही जबरदस्त पळ दाखवत अगदी अटीतटीच्या लढतीमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी गाडी घासून आणली. हे बैलगाडा क्षेत्र आहे, त्यामुळे कमी जास्त होत राहतं, कोणाची हार होते कोणाची जीत होते असं म्हणण्यापेक्षा गाडी कशी पळाली हे सगळ्यात महत्त्वाचं. तर काल एवढ्या मोठ्या लंपीसारख्या आजाराला मात देत मथुरची आणि हरण्याची गाडी जबरदस्त पळाली खऱ्या अर्थानं. त्यामुळेच मथुरला आपण बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह का म्हणतो आणि mathur घाटावर आल्यासुद्धा त्याच्यावर प्रेम करणारे तमाम mathur प्रेमी का एवढे मथुरला बघण्यासाठी असेल, मथुरवर फोटो काढण्यासाठी असेल, राहुलभाईवर फोटो काढण्यासाठी का सुचले असतात ते आपल्याला वारंवार त्या गोष्टीवरनं नक्कीच कळतं. तुम्हाला काय वाटतंय काल मथुरची आणि हरण्याची गाडी कशी पळाली आणि bakasur आणि बैजाची गाडी कशी पळाली ते पण कमेंट करून सांगा. म्हणजे जिंकलेल्या गाडीबद्दल आज कमेंट करूच नका, bakasur आणि बैजा आणि mathur आणि हरण्याच्या गाडीबद्दल कमेंट करा. कारण एक बाजूला bakasur जो आजच्या मागच्या सलग 5 मैदानापासून विजेताच आहे. आणि एक कालचं एक मैदानाची जर हात सोडली तर कंटिन्यू तो गुलालात आहे. आणि एक mathur लंपीसारख्या आजारावर मात देत काल त्यानं मैदान गाजवण्यासाठी सज्ज होता. गट चांगल्या पद्धतीने काढला, सेमीलाही तेवढ्याच ताकदीनं धावला. जरी हार पत्करावं लागले असेल तर कमेंट नक्की करा. चालते तर राम राम.